बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आगामी सर्व निवडणुका महायुती म्हणूनच लढू, तसंच शिंदेसाहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असल्याचं विधान मंत्री उदय सामंत यांनी केलंय. पाहूयात.
मागे सगळे लागलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्यांचा दोष नाही, परंतु ते आमदार देखील नाहीत आणि DPCचे मेंबर देखील नाहीत. आणि आता माझ्याकडे जी भाजपाची DPCची नावं आली त्यांच्यात देखील त्यांचं नाव नाही. त्याच्यामुळं आता खरं तर DPCचे एवढे आरोप प्रत्यारोप केल्यानंतर त्यांच्या पक्षानं खरं तर एवढे विद्वान आहेत, DPCच्या सगळ्या तिजोरीचं त्यांना ज्ञान आहे, त्याच्यानंतर ते सगळं बरोबर बायफर्केशन निधीचं करू शकतात, म्हणून आज नाव तरी दिलं पाहिजे होतं माझ्याकडे, ते पण त्यांचं नाव नाही, दुसरीच नावं आलेली आहेत माझ्याकडे आली ती 2 दिवसात तुम्हाला कळतील. त्याच्यामुळे ज्या पक्षामध्ये त्यांची भूमिका ग्राह्य आहे की नाही याच्याबद्दल शंका आहे त्यांना मी कशाला उत्तर द्यायचं. त्यांची भूमिका जर रास्त असती तर DPCचे मेंबर म्हणून त्यांचं नाव भाजपकडनं माझ्याकडे आलं असतं. त्याच्यामुळे त्यांच्यावर बोलून त्यांना मोठं करण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही. विरोधक कसं खुश राहील? जर विरोधक खुश राहिले आणि घेतलेला निर्णय हा योग्य आहे म्हटलं तर विरोधक देखील महायुतीच्या संपर्कात आहे असं होतील ना. त्याच्यामुळं काही लोकांनी आम्हाला विरोध केलाच पाहिजे आणि काही लोक असं विरोध करत करतच त्यांची राजकीय कारकीर्द 25 वर्षाची गेली पाहिजे.
बरं.
शेवटी हा लोकशाहीतला एक प्रकार आहे ना. त्याच्यामुळे आता मला सांगा, माझा विरोधक आहे, त्यानं जर माझ्या कौतुकाचं काही बोलला किंवा माझ्या कौतुकाबद्दल त्यांना माझी प्रशंसा केली तर तुम्ही सगळे म्हणणारच ना की हा पण उदय सामंतच्या संपर्कात आहे. जसं प्रशांतकडे मी जाऊन आलो, जे प्रॉडक्ट बघायला आलो, तुम्ही सांगितलं की नाही प्रशांत आता पक्षातच प्रवेश करतोय म्हणून, कसं जाईल हे?
किंवा मग आमदारकी लढवलेली आहे. त्याचबरोबर आज तुम्ही रमेश कदमांची भेट घेतली, नक्की याच्यातनं काय अर्थ काढावा आम्ही?
अरे म्हणजे मी कोणाला भेटायचंच नाही. आज रमेश कदम साहेबांना मी फोन लावला होता, त्यांच्याकडे आंबे नसताना, कैऱ्या नसताना पण चांगलं मिळतं. कोणाला माहिती आहे का तुम्हाला?
त्यांच्याकडे बऱ्याचशा गोष्टी प्रोडक्ट नसताना मिळतात सर.
नाही, सांगतो ना तुम्हाला. त्याच्यामुळे मी स्वतःहून त्यांना फोन केला. मी त्यांना हे विचारलं की मला पन्ह प्यायला यायचं आहे, आंब्याचं, कैरीचं, येऊ का? त्यांनी माझं स्वागत केलं, आम्ही गप्पा मारल्या. ह्याच्यातनं अर्थ तुम्ही काय लावायचं तुम्ही लावा, आता मी काय लावू?
सर, मगाशी मी विचारलेल्या प्रश्नाचं मला डायरेक्ट उत्तर नाही मिळालं. जसं तुम्ही प्रशांत यादवांना ओपन ऑफर दिलेली होती तशी भास्कर जाधव यांना दिलेली आहे का?
त्याला जोडूनच एक प्रश्न, तुम्ही मगाशी म्हणलात की भास्कररावांचे जे सहकारी आले त्यांनी त्यांच्यावर टीका नाही केली. तुम्ही आज चिपळूणात आलात, प्रवेशावेळी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब आले, तुम्ही होता, तुम्हीही टीका नाही केलीत, याचा अर्थ काय समजायचा?
अरे पण टीका का केली पाहिजे? भास्कर जाधवांच्या मतदारसंघामध्ये गेल्यानंतर असं काही लिखित आहे का? ॲग्रीमेंट केलं आम्ही किंवा आम्ही निवडणूक आयोगाला लिहून दिलंय आम्ही गुहागर मतदारसंघात गेल्यावर भास्करराव जाधव यांची बदनामी करणार, त्यांच्यावर टीका करणार, असं काय राजकारणामध्ये बंधन नसतं.
पण जनरली आपण जेव्हा एखाद्या
जनरली लोकांचा समज असा होतो की जेव्हा पक्षप्रवेश होतो, मैत्रीपूर्वक बोलणं होतं, याचा अर्थ भास्कर
पण जेव्हा आपण पक्षप्रवेश होतो तेव्हा काहीतरी नाराजी असते ना.
अजिबात नाही.
जाधव आता तुमच्याकडे येतील.
मला तर असं वाटतं की आपला जिल्हा त्याच्यामध्ये अपवादात्मक ठेवू, आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राजकारण विरोधक असले तरी करतो, हा मेसेज कधीतरी महाराष्ट्रामध्ये गेला तर काय फरक पडतो?
नाही, याचा दुसरा अर्थ चर्चा अशी आहे की तुम्ही कुठेतरी त्यांना मार्ग मोकळा ठेवताय, अशीही चर्चा होते की
कसला? तुम्ही इतिहासात जाऊन बघा, अनेक विरोधकांनी या जिल्ह्यामध्ये माझ्यावर टीका केल्या, पण मी माझ्या स्वभावाप्रमाणे त्याला कधीही प्रतिउत्तर दिलेलं नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की गेल्यानंतर प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये टीका केलीच पाहिजे. आणि असं नसतं की टीका केल्यानंतर माझं व्यक्तिमत्व मोठं होणार आहे, टीका केल्यानंतर अजून मला महाराष्ट्र ओळखायला लागणार आहे, असंतलं काही नसतं. आणि कशासाठी टीका करायची हा माझा प्रश्न आहे. जर संयमानं सगळ्या गोष्टी होऊ शकतात, विरोधक म्हणून निवडणुकीपुरते आपण जर मर्यादित ठेवले, जर आपण एकत्र काम केलं तर आपल्या जिल्ह्याचा विकास होणार आहे. त्याच्यामुळे विरोधक म्हटल्यानंतर तुमची पण कमालच आहे की त्याच्यावर टीकाच केली पाहिजे, असं कसं तुम्ही मानू शकता?
प्रशांत यादवांकडे वाशिष्ठीचे प्रोडक्ट तुम्ही कसे आहेत ते बघायला गेलात, रमेशरावांकडे
नाही नाही, मी ऐका,
भास्कररावांकडे असं कुठलं प्रोडक्ट आहे का? तुम्ही जाणार आहात का बघायला?
असं ते तुम्हाला उत्तर देतो मी, एक मिनिट थांबा. मी स्पष्ट केलं की तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत आम्ही सगळ्या निवडणुका महायुतीनंच लढणार आहोत. माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आम्हाला स्पष्ट सूचना आणि आदेश आहेत की आम्हाला महायुतीनंच सगळ्या निवडणुका लढायच्या आहेत. परंतु शेवटी ही जर तरची बाब आहे, तिन्ही नेते याच्यामध्ये निर्णय घेतील आणि शिंदे साहेब जो शिवसेनेचा निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
विरोधकांकडून नेहमी आरोप होत होता की सरकार आपल्याला पोषक असं वातावरण निर्माण झालं आणि त्याच्यानंतरच आता निवडणुका जाहीर करण्याच्या तयारीत आहे, असं विरोधकांना सारखा आरोप होत असतो.
म्हणजे एक तर नक्की म्हणाले ते आम्हाला पोषक वातावरण आहे, बाकी सोडून द्या. म्हणजे त्यांनीच मान्य केलं की स्थानिक स्वराज्य संस्था महायुती जिंकणार आहे, बस, मला त्याच्यातच आनंद आहे. एकतर मी भास्कर जाधव साहेबांच्या मतदारसंघातले पदाधिकारी, म्हणजे आता उदाहरणार्थ नेत्राताई आमच्याकडे आल्या, महेश नाटेकर पण इथे आहेत, यांनी कुठेही पक्ष सोडताना भास्कर जाधव साहेबांवर टीका केलेली नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये कुठेही भास्करराव जाधव साहेबांचं खच्चीकरण त्यांनी केलेलं नाही किंवा कमीपणा केलेला नाही. त्यांनी उलट असं सांगितलं की ज्या पक्षामध्ये भास्करराव जाधव साहेबांना अपमानास्पद वागणूक दिली जाते, त्यांच्या कार्यप्रणालीमध्ये जी ताकद आहे त्याचं चीज त्या पक्षामध्ये होत नाही आणि अशा पक्षामध्ये कार्यकर्ते म्हणून त्यांची देखील गळचेपी होते. म्हणून सगळ्यात जवळचा पक्ष म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. कुठंही आजही चिपळूणमध्ये येऊन भास्कर जाधव साहेबांवर मी टीका केली म्हणजे मी फार मोठा होणार आहे अशातला भाग नाही. पक्षात जे आलेले आहेत त्यांनी देखील जाधव साहेबांवर टीका केली नाही, मी देखील केली नाही आणि भविष्यात करण्याचा प्रश्नच येत नाही.
याच्यातूनच अर्थ काय समजायचा भास्करराव दादा आपल्याकडे आहेत?
पण टीका का करायची?
विरोधक आहेत म्हटल्यानंतर टीका केली पाहिजे ही प्रथा पण काहीतरी बंद झाली पाहिजे ना. म्हणजे विरोधक आहे म्हणजे टीका करायची, त्याला शिव्या घालायची, त्याची बदनामी करायची, त्याच्यावर आगपाखड करायचं, असंच काय राजकारण होत नाही ना. तो ट्रेंड पडलाय हल्ली रोज सकाळचा की प्रत्येकाला शिवी घालणं, पण तसंच राजकारणातला ट्रेंड असू नये या मताचा मी आहे. राजकारण खिलाडू वृत्तीनं देखील करता येतं हे महाराष्ट्रानं दाखवून दिलेलं आहे अनेक वेळा. त्याच्यामुळं उठसूट विरोधकांना शिव्या घालणं याच्यामध्ये काही लोकांना आनंद मिळत असेल, पण त्या पछाडीमध्ये काम करणारा मी कार्यकर्ता नाही. ज्यावेळी निवडणुका येतील त्यावेळी आपण त्यांच्याबरोबर संघर्ष करतोच ना सत्तेसाठी, पण तो संघर्ष संपल्यानंतर आपण सगळे एकत्र आहोत अशीच भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे. आज आम्ही योगेश दादांना पण सांगितलं की त्यांच्यावर जो प्रसंग आलेला आहे त्याच्या बाबतीत अख्खी जिल्ह्यातली शिवसेना त्यांच्यासोबत आहे. त्याच्यामुळे ज्यावेळी संकट येतात त्यावेळी एकामेकाला जर आपण उपयोगी पडलो नाही तर ती कोकणाची संस्कृती नाही.
तुम्ही एक बाजू मांडलीत, पण भास्करराव असं म्हणतायत की ही जी लोकं गेलेत ते सत्तेसाठी तुमच्यासोबत गेलेत.
जाधव साहेबांनी काय मांडावं हा त्यांचा वैयक्तिक राजकीय प्रश्न आहे, मी काय मांडावं हा माझा प्रश्न आहे. तर माझी भूमिका मी स्पष्ट मांडलेली आणि माझ्यासोबत काम करणाऱ्या त्यांच्याकडनं आलेल्या नेते मंडळींची देखील हीच भूमिका आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.